आता फक्त मला रेडी व्हायचे, त्याआधी तुम्हाला आमच्या घरच्या गौराई दाखवते. तर रेडी आहात ना? आजी कोण आले बघा, या आतमध्ये.
कोण?
पाहुणे आलेत आपल्या घरी.
गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोया.
नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान मस्त मजेत आहोत. आज गणपती बाप्पाचा 5वा दिवस. गणपती बाप्पा मोरया. तर आमच्या घरचा गणपती बाप्पा हा 5 दिवसांचा असतो. आज विसर्जनाची वेळ आली. पाहता पाहता कसे 5 दिवस गेले कळलं नाही. सकाळ संध्याकाळ आरती करणं, मुलींचा किलबिलाट आणि बाप्पाच्या चरणी येऊन रोज त्याची छान सेवा करणं, हेच म्हणजे 5 दिवसात होतं. आणि इतके भरकरनं दिवस गेले समजलं नाही. मी आणि आई आत्ताच ते डिस्कस करत होतो की कसे गेले दिवस समजलं नाही. आत्ता आमची आरती झाली. आई आता नाश्ता करून नुकत्याच वॉक करायला गेलेले आहेत आणि मी पण माझ्या घरातल्या कामांना सुरुवात केली आहे. त्याचबरोबर काल गौरींचं आवाहन झाले, त्यामुळं आज गौरींची पूजन आहे. तर माझ्या माहेरी पण गौरी असतात आणि मग सगळी लगबग चालू असते त्यांची पण. सकाळपासून सगळं नैवेद्य करणं, संध्याकाळी मग सुवासिनींना बोलवणं, हळदी कुंकाला. भारतामध्ये ती एक वेगळीच म्हणजे की वेगळाच आनंद असतो जेव्हा गौरी घरी येतात. मी जेव्हा श्रीमू माझी थोडीशी बसायला लागली होती त्या वर्षापासून मी माझ्या दोन्ही मुलींचं छान औक्षण करते, कारण त्याच माझ्या घरच्या गौरी आहेत. तर आज पण मी त्यांच्या आवडीचं जेवण बनवणार, त्यांना छान ड्रेस घालणार, त्यांच्यासाठी छान ड्रेस मी शिवून आणलेले आहेत, ते ड्रेस घालून त्यांची छान मी आज औक्षण करणार आहे. आणि त्यांना पण ते सगळं करून घ्यायला फार आवडतं. लकीली आज हाफ डे पण आहे, म्हणजे बुधवारी त्यांचा हाफ डे असतो, तर त्या 12:30लाच घरी येतात. मग संध्याकाळी छान त्यांना रेडी करून औक्षण करणार आणि मग संध्याकाळी बाप्पाचं विसर्जन करणार, जेव्हा शरूचे बाबा ऑफिसमधून घरी येतील तेव्हा. तर 5व्या दिवशी आहे ना, जेव्हा तेवढा इतका उत्साह नसतो, म्हणजे नाही का, तर बाप्पा जाणार आहे तर थोडंसं मनातून वाईट वाटत असतं. तसंच झालं जरासं. आणि हे वर्ष आमचं गणपती बाप्पाचं 11वं वर्ष आहे. जेव्हा आमचं लग्न झालं आणि लग्नाच्या दुसऱ्याच वर्षी आम्ही गणपती बाप्पा बसवायला सुरुवात केली. म्हणजे मी आणि आईंनी सुरुवात केली. आम्ही दोघीच पुण्यात होतो त्यावेळेस, शर्वरीचे बाबा इथे Netherlands मध्येच होते. आणि मग तेव्हापासून आम्ही गणपती बाप्पा पुण्यामध्ये काही वर्ष बसवला. त्यानंतर ना इथे पण आणून 4-5 वर्ष झाले Netherlands मध्ये बसवायला सुरुवात केलेली आम्ही. तर दरवर्षी खूप छान वाटतं जेव्हा बाप्पा येतात तेव्हा खूप सारा उत्साह घेऊन येतात आणि वर्षभराची एनर्जी देऊन जातात आपल्याला. ते पुढच्या वर्षी येणार ही माहीत असतं आपल्याला, तरी थोडीशी मनात एकदम म्हणजे की एक हे असतं ना, वाईट वाटणं असतं, ते चालू होतं 5व्या दिवशी. तर चला सगळी कामं आटोपूया, छान नैवेद्य बनवूयात. आज उकडीचे मोदकांचा पुन्हा एकदा नैवेद्य बनवणार आहे, त्याचबरोबर बाकीचे काय काय व्यंजन बनवते ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर ब्लॉग शेवटपर्यंत पहा.
आजी मम्मा बोलते आईस्क्रीम नाही खायचं.
किती गार पडली ग. अगं जेवण करायचं पहिल्यांदा.
नाही जेवण करायचं.
उगा उगा आईस्क्रीमचं का नाव
किती थंडी.
दीदी
काढते केवायची.
अल्पेनलिबेची ॲडव्हर्टाईज करते का?
आईस्क्रीम खाते.
हो, खा. जेवण झालं ना?
हा.
खा आता. अगं पांडू. आता आम्ही आलेलो आहोत नगरपालिकेमध्ये आणि आत्ता शरू आणि शिमूची अपॉइंटमेंट आहे, आम्ही तिघे आलेलो आहोत इथे. तर आता आमची 2 वाजताची अपॉइंटमेंट आहे, तर आम्ही वेटिंगला थांबलेलो आहोत.
Look at my teeth.
श्रीमयी शांत बस.
Mama, mommy घेऊ.
Don't go there.
15 minutes later.
Oh my God, what are you doing, Shreemayi? Oh, <laughs> superb.
Oopsie. Oopsie.
Come here.
Mom, can I have gift my sister's ice cream?
No. Oh. <laughs> Bravo. Okay. <laughs> Oopsie.
Oopsie.
तर आत्ता जस्ट आम्ही घरी आलोत, नगरपालिकेमध्ये गेलो होतो खिमेंतेमध्ये काही कामानिमित्त.
Vloggy. Vloggy.
थांब एक मिनिट हा. आणि ते केलं आणि नंतर ना घरी आलोत आणि त्यानंतर ना घरी येऊन पोचतो ना पोचतोच की सकाळी कॉल करून वर्कर्स बोलवले होते टॉयलेटचं काम करण्यासाठी. कंपनीला कॉल केला होता की पाणी थांबत नव्हतं म्हणून, तर त्यासाठी ते लगेच आले होते. तर आम्ही त्यांचा कॉल आला, मी नगरपालिकेत होते तेव्हाच, तर फास्ट यावं लागलं. आले की ते आले आणि त्यांचं काम करून पण गेले. आत्ता लागते मी नैवेद्याच्या तयारीला, संध्याकाळी विसर्जन आहे बाप्पाचं. तर आज मी म्हटलं होतं दुपारी हाफ डे मुली येणार आणि मग त्यांना आणण्यात आणि ह्या दोन गोष्टी एक्स्ट्रा कामं वाढली, त्याच्यामध्ये वेळ गेला. आता जाऊन लागते मी मस्त स्वयंपाकाला, छान उकडीचे मोदक बनवते, मस्त बाप्पासाठी नैवेद्याचं ताट तयार करते. आणि हे कसं बघते पिल्लू. <laughs> हां बोला.
Mama, vloggy. Vloggy बघा.
अयो
Oopsie.
उपसी,
गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोया. गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोया.
एवढंच येतं.
हा.
फार भाजतं मोदकाचं, उकडीचे मोदक करताना खायला जेवढे सॉफ्ट आणि छान छान लागतात ना, तेवढेच हातालाही चटके बसतात याचे.
ओ रामा,
रामा,
टेबलवर सांडलं पाणी. मी आता येते सांडतं पाणी सगळीकडे सांडतं.
it's okay.
नैवेद्य वगैरे सगळं काही आटपून झालं. आता फक्त मला रेडी व्हायचे. त्याआधी तुम्हाला आमच्या घरच्या गौराई दाखवते. तर रेडी आहात ना? तर चला बघूया. आजी कोण आले बघा, या आतमध्ये.
कोण?
तर या आहेत माझ्या घरच्या गौरी आणि यांचं मी औक्षण करणार आहे आता शरूचे बाबा आल्यानंतर ना. तर छान रेडी झालेले आहेत. दोघींचा लुक दाखवते, सेम टू सेम ड्रेस. शिमू इकडे बघ, Sharu इकडे बघ.
Same to same makeup, same to same hairstyle. We are twins. We are 10 twins.
पाहुणे आलेत आपल्या घरी.
बापरे, ये बापरे, ये बापरे, ये
It's a joke.
Gauri
It's a joke.
Gauri बघा आपल्या घरच्या.
Daddy,
आता वा वा वा, किती सुंदर दिसतीये.
तू पण दाखव.
Daddy, surprise केलं मी.
हो ग राण्या.
मम्माने सांगितलं तर.
वाव, काय ग बाई, माझ्या परी. तुमचं मेकअप खराब होईल, सगळं केस खराब होते.
आजी.
आता नाही, आता आधी पूजा करून यायचे.
नीट बसलं नाही ते बघ कसं त्रास.
मिरची गेली काय
किती लाडू झालं. मम्माला पण भाजत असते.
मम्माला तर सारखं भाजत असतं काय ना काहीतरी.
थोडं एक्स्ट्रा ठेवायचं.
मला पण भाजत असते सारखं.
तू पण काय दुःख हरता वार्ता विघ्नाची मंगल पूर्वी प्रेम कृपा सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी गळतले माळ मुक्ता फळांची.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, मंगुरी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर शेंदुराची, कंठी जय माळ मुक्ता फळांची.
जय जय विघ्नेश्वर.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया, मूर्ती मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. 16, 70, 18, 19, 20, 21, 22, 20, 24, 25, 26, 27, 28, 29.
ते खालचं नैवेद्य पण,
हे ती पोळल पोळल तुला.
टिक्की टिक्की लावायची.
खालचं नैवेद्य पण दाखवा.
हा
खालचं पण
ही लावायची टिक्की.
दीदी, हे पकड का असं पाडू नको काय ताट, नीट पकड.
फोडले.
जाऊ नको शिमू तिथं तू.
नाही जात मी.
हे तस करू नये, बाप्पाच दाखवायचं असतं.
नाही खायचे, भूक लागली.
मग खायचंच आहे, तुलाच खायचं, बाप्पा खाताय का?
मी
ये आई, पाय पडून घे.
हळदी कुंकू वाहा करा सगळे.
ते बघा असं. <laughs> मोरया,
मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर
वर्षी
लवकर
लवकर
या.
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 फेकून मार.
दिव्या दिव्या दे पोका, कानी कुंडले मूर्तीला, दिव्यान पानू नमस्ते.
अखिल म्हणून दाखव.
दिव्या दिव्या दे पोका, कानी कुंडले मूर्तीला, दिव्यान पानू नमस्ते.
पानून पाहून पाहून म्हणतोय.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या
मूर्ती मोरया,
पुढच्या वर्षी
वर्षी लवकर
लवकर या.
लवकर या.
या.
बाप्पाचा
हा, हात नाही लावायचे बाप्पाला तसं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा
मोरया. मूर्ती मोरया. मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
मला पण पकडलं.
मोरया.
तर आता आलेली आहे मी झोपायला, 9 वाजले आणि सगळी कामं वगैरे आटपून झाली, बाप्पाचं विसर्जन झालं आणि खूप सुनं सुनं वाटते आता. वरती देवाची बाप्पाची इथली रूम म्हणजे तिथे गेल्यानंतर ना खूप असं नाही का की एक सुनी सुनी होऊन जाते जागा, तशा प्रकारे झालं. तर विसर्जन झाल्यानंतर ना पटकन मुलींना जेवायला घातलं, त्यांना नंतर त्यांचे कपडे चेंज करून झोपी लावलं. दमली होती श्रीमय फार, कारण की 7:30 8पर्यंत ती झोपी जाते. तर ती आधीच विसर्जनाच्या वेळेलाच तिला झोप आली, ती फार जांभळ्या द्यायला लागली होती. त्यामुळं मग आम्ही पटकन बाप्पाचं विसर्जन केलं, मुलींना खाऊ पिऊ घातलं, झोपवलं निवांत. त्यानंतर ना आम्ही पण छान प्रकारे आत्ता दोघांनी जेवण केलं. खूप मस्त झालं होतं सगळा स्वयंपाक, खास करून उकडीचे मोदक असतील तर ना असं खातच राहावं असं वाटतं. तर छान झालं ते मोदक पण. आणि आता बाप्पाच्या रूमच्या इथे गेल्यानंतर ना असं लाईट बंद वगैरे करायला गेल्यानंतर एक सोनं सोनं वाटते. 5 दिवस खूप धमाल आली, एकदम मस्त गेले 5 दिवस. बाप्पा आल्यानंतर ना एक ते वेगळंच चैतन्य येतं घरामध्ये, तशा प्रकारे झालं होतं. आणि ठीक आहे, पण आता बाप्पा जेव्हा पुढच्या वर्षी येतील तेव्हा तेवढाच उत्साह घेऊन येतील, आपल्या अंगामध्ये पुन्हा तेवढाच उत्साह संचारतो गणपती बाप्पा येणार म्हणून. आणि झालं अशा प्रकारे छान विसर्जन झालं. त्यानंतर ना जेवण आटोपले, किचन वगैरे सगळं आटपून आले मी आत्ता झोपायला. तर हाच होता आजचा आमचा हा व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा छान छान, आणि त्याचबरोबर चॅनलला अद्याप सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नवीन विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.